शल्याचा गूढ द्वंद्व, कौरवांसोबत असूनही पांडवांची साथ. महाभारत ही केवळ युद्धाची गाथा नाही, तर मानवी भावनांचा, कर्तव्यांचा आणि नातेसंबंधांच्या गुंतागुंतीचा सखोल वेध घेणारी महाकथा आहे. या महायुद्धात शेकडो वीर योद्धे सहभागी झाले. प्रत्येकाच्या मनात आपापले संघर्ष आणि द्वंद्व दडलेले होते. त्यापैकीच विलक्षण व्यक्तिमत्व म्हणजे मद्रदेशाचा राजा शल्य. शल्य वरकरणी कौरवांच्या बाजूने उभा होता, पण त्याचे मन मात्र सदैव पांडवांकडे झुकलेले होते. कौरवसेनेचा सेनापती असूनही शल्याच्या अंतःकरणात धर्माच्या मार्गाची ओढ होती. तो पांडवांचा मामा होता आणि त्याला त्यांच्या धर्मनिष्ठतेबद्दल आदर होता. पण एकीकडे बहिणीचा पुत्र दुर्योधन आणि दुसरीकडे धर्मनिष्ठ पांडव या दोन ओढींमध्ये शल्य सतत हेलकावे खात होता. युद्धभूमीवर शत्रूंच्या बाजूने लढताना देखील त्याचे मन पांडवांच्या जयासाठी गुप्तरित्या प्रयत्न करत होते. त्याचा हा अंतर्गत संघर्ष त्याला अधिक मानवी, अधिक जिवंत बनवतो. शल्याचे हे द्वंद्व महाभारतातील नात्यांचे आणि धर्माधर्माच्या सीमारेषांचे सूक्ष्म चित्र उभे करते. शल्याचे पांडवांशी नाते हे केवळ रक्ताच्या नात्याने जोडलेले नव्हते, तर भावनिक आणि आत्मीयतेच्या बंधांनीही गुंफलेले होते. शल्य हा मद्रदेशाचा पराक्रमी आणि स्वाभिमानी राजा होता. त्याची बहीण माद्री पांडूची पत्नी व नकुल सहदेवची जननी होती. त्यामुळे शल्य पांडवांचा जन्माने मामा होता. माद्रीच्या अकाली मृत्यूनंतर पांडव कुंतीच्या प्रेमळ संगोपनात वाढले, पण शल्याच्या मनात त्यांच्याविषयी सदैव माया आणि आपुलकी होती. त्याला नेहमी वाटत असे की हे वीर त्याच्या घराण्याचे आहेत आणि त्यांचा यशपयश हे त्याच्याही अस्तित्वाशी जोडलेले आहे. कुरुक्षेत्र युद्ध जरी सुरू होणार होते, तरीही शल्याच्या मनात सुरुवातीपासून ठाम होते की तो आपल्या भाच्यांच्या, पांडवांच्या बाजूने उभा राहील. त्याला वाटत होते की धर्म आणि न्यायाचा विजय होणं आवश्यक आहे आणि पांडव हेच धर्ममार्गावर आहेत. त्याने स्वतः ठरवले होते की आपल्या सैन्यासह तो पांडवांचे रक्षण करील आणि त्यांना विजय मिळवून देईल. या विचारातून शल्याचे प्रेम, कर्तव्य आणि धर्मभावना एकत्र दिसतात. मात्र नियतीने घडवलेल्या घटनांमुळे त्याला पांडवांविरुद्ध उभे राहावे लागले. हीच त्याच्या जीवनातील सर्वात वेदनादायक शोकांतिका ठरली. दुर्योधनाची चलाखी ही कुरुक्षेत्र युद्धातील अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावी घटना मानली जाते. दुर्योधनाला उत्तम प्रकारे ठाऊक होते की शल्य हा एक पराक्रमी, शूर आणि युद्धकलेत निपुण राजा आहे. जर तो पांडवांच्या बाजूने गेला तर कौरवांच्या विजयाची शक्यता फारच कमी होईल. त्यामुळे त्याने एक अत्यंत चतुर आणि कपटी योजना रचली. शल्य आपल्या विशाल सैन्यासह पांडवांच्या छावणीकडे जात असताना दुर्योधनाने त्यांच्या मार्गावरच सुवर्णमंडप उभारून भव्य आणि वैभवशाली स्वागताची व्यवस्था केली. शल्याच्या सैन्याला स्वादिष्ट अन्न, निवास, मद्य, संगीत, नृत्य आणि विलासी सेवांचा प्रचंड ऐश्वर्यपूर्ण अनुभव दिला गेला. ही सर्व सेवा पांडवांनी दिली असे गृहीत धरून शल्य फार प्रभावित झाला. मात्र जेव्हा त्याने याचे श्रेय कोणाला जाते हे विचारले, तेव्हा त्याला धक्काच बसला. ही सारी व्यवस्था दुर्योधनाने केली होती. त्या काळच्या धर्मनियमांनुसार जो अतिथीचे आदरातिथ्य करतो त्याला युद्धात साथ देणे ही नैतिक जबाबदारी मानली जात असे. या धर्मसंकटामुळे शल्याने मनाविरुद्ध दुर्योधनाला साथ देण्याचे वचन दिले. अशा प्रकारे दुर्योधनाच्या चलाखीने पांडवांचा एक संभाव्य बलवान सहकारी त्यांच्या विरोधात उभा राहिला. शल्याच्या मनात चाललेला संघर्ष अत्यंत तीव्र होता. एकीकडे तो पांडवांचा मामा होता, रक्ताच्या नात्याने त्याचं त्यांच्यावर प्रेम होतं, तर दुसरीकडे त्याने दुर्योधनाच्या आतिथ्यामुळे दिलेलं वचन निभावणं हे त्याचं धर्मकर्तव्य बनलं होतं. युद्धभूमीवर प्रत्येक क्षणी त्याच्या मनात ही द्विधा निर्माण होत असे. मी माझ्या स्वतःच्या भाच्यांच्या विरोधात का उभा आहे? मी दुर्योधनासाठी लढतोय, पण माझं मन पांडवांसोबत आहे. त्याला दुर्योधनात अहंकार, क्रूरता आणि अधर्म दिसत होता, तर पांडवांमध्ये त्याला न्याय, नीती आणि धर्मनिष्ठा जाणवत होती. या दोन टोकांमध्ये अडकलेल्या शल्याला प्रत्येक निर्णय जड जात होता. तो कौरवांच्या छावणीत असला तरी त्याचे शब्द, हावभाव आणि रणतंत्र यांमध्ये तो पांडवांना सूक्ष्म संकेत देत असे. त्याने कधी दुर्योधनाचे मनोधैर्य कमी करणारे शब्द वापरले, तर कधी कर्णासारख्या योद्ध्याला युद्धाच्या वेळी अप्रत्यक्षरित्या निरुत्साहित केले. या सर्वातून शल्याने आपलं वचन पाळलं, पण मनाने तो सतत पांडवांसोबतच राहिला. त्याच्या हा अंतःकरणातील संघर्षच त्याला मानवी आणि करुणामय योद्धा बनवतो. कुरुक्षेत्राच्या 18व्या दिवशी शल्याला एक अतिशय सूक्ष्म पण निर्णायक भूमिका मिळाली, कर्णाचा सारथी होण्याची. वरकरणी ही जबाबदारी दुर्योधनाने विश्वासाने दिल्यासारखी वाटत होती, पण शल्यासाठी ही संधी होती युद्धाचा प्रवाह आतून वाकवण्याची. शल्य जाणून होता की कर्णच पांडवांसाठी सर्वात मोठा धोका आहे आणि अर्जुनाचा मुख्य प्रतिस्पर्धी आहे. म्हणूनच त्याने तलवार नव्हे तर शब्दांचे अस्त्र हातात घेतले.
रथ चालवताना तो कर्णाच्या प्रत्येक कृतीवर सूक्ष्म टिप्पणी करत असे. कधी तो त्याच्या मुळावर प्रश्नचिन्ह उपस्थित करी, तू एक सारथ्यपुत्र आहेस, तुझी कीर्ती उधारची आहे. कधी तो अर्जुनाच्या पराक्रमाची स्तुती करत, ज्यामुळे कर्णाच्या मनात शंका निर्माण होत असे. हे शब्द बाणांपेक्षाही खोलवर घुसत होते, कारण ते कर्णाच्या आत्मसन्मानावर प्रहार करत होते. शल्याने कधीही युद्ध थांबवलं नाही, पण तो प्रत्येक वळणावर कर्णाचा आत्मविश्वास डळमळीत करत राहिला. यामुळे कर्णाची मनस्थिती ढवळली, त्याच्या निर्णयक्षमतेवर परिणाम झाला आणि अखेरीस अर्जुनासमोर तो कमकुवत पडला. अशा प्रकारे शल्याने आपलं कर्तव्यही पार पाडलं आणि आपल्या अंतर्मनातील पांडवप्रेमही जपलं. हीच त्याची कुशाग्र कूटनीती होती. जेव्हा कर्ण आणि अर्जुन यांच्यात अखेरचा निर्णायक संग्राम पेटला, तेव्हा संपूर्ण कुरुक्षेत्र रणभूमी एका श्वासात थांबली होती. दोन्ही महारथींचे बाण आकाशात विजेप्रमाणे चमकत होते. रणभूमी धूळ, गर्जना आणि रक्ताच्या उष्णतेने भरली होती. त्यावेळी शल्य कर्णाचा सारथी होता. रथाचा वेग आणि दिशा तो कौशल्याने सांभाळत होता, पण त्याचवेळी तो कर्णाच्या मनोबलावर सूक्ष्म प्रहार करत होता. तो सतत अर्जुनाच्या पराक्रमाची स्तुती करत, त्याला देवसमान म्हणत, तर कर्णाला सारथ्यपुत्र म्हणून कमी लेखत असे. जेव्हा कर्णाचा रथ चिखलात अडकला आणि तो शस्त्र उचलण्यात असमर्थ ठरला, तेव्हा शल्याने शांत पण धारदार शब्दात सांगितले, कर्ण, हे युद्ध केवळ शौर्यावर नव्हे तर धर्मावर जिंकले जाते. धर्माच्या बाजूने उभे असणाऱ्यांचा पराभव होत नाही. हे ऐकून कर्णाच्या मनात क्षणभर संदेह आणि द्वंद्व निर्माण झाले. हा क्षणिक मानसिक विचलनच त्याच्या विनाशाचं कारण ठरलं आणि त्याच क्षणी अर्जुनाने त्याचा वध केला. शल्याने त्याला शारीरिक नाही तर मानसिकरित्या हरवण्याचं बीज पेरलं. कर्णाच्या मृत्यूनंतर कौरव सेनेत प्रचंड खळबळ उडाली होती. भीष्म, द्रोण, कर्ण अशा सर्व प्रमुख योद्ध्यांचा बळी गेल्यानंतर दुर्योधन जवळजवळ एकाकी पडला होता. अशा निराश क्षणी त्याच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. म्हणूनच त्याने शल्याला कौरव सेनेचा अंतिम सेनापती नेमले. हा निर्णय उशिरा घेतला गेला होता. तेव्हा सेना आधीच थकलेली, मनोबल खचलेले आणि युद्धभावना जवळजवळ संपलेली होती. शल्य मात्र आपले वचन निभावणारा योद्धा होता. त्याला माहीत होतं की धर्माची बाजू पांडवांची आहे आणि अखेरीस विजय त्यांचाच होणार आहे. तरीही त्याने आपल्या कर्तव्यनिष्ठतेला प्राधान्य दिलं. त्याचा लढा जिंकण्यासाठी नव्हता, तर शेवटपर्यंत दिलेलं वचन पाळण्यासाठी होता. रणभूमीवर त्याने आपलं शौर्य दाखवलं, पण अंतर्मनात त्याला हे युद्ध निरर्थक वाटत होतं. अखेर युधिष्ठिरानेच शल्याचा वध केला. मरणाच्या क्षणी शल्याने पांडवांना आशीर्वाद दिले, तुमचं राज्य धर्माने फुलो. हा विजय केवळ सामर्थ्याचा नसून धर्माच्या पुनर्स्थापनेचा आहे. अशा प्रकारे तो पराभवातही एक नैतिक विजेता ठरला. शल्याचं आयुष्य सततच्या मूल्य संकटात अडकलेलं होतं. तो पांडवांचा प्रेमळ मामा होता, पण दुर्योधनाला दिलेलं वचन तोडू शकत नव्हता. त्यामुळे तो कौरवांच्या बाजूला उभा राहिला, तरी त्याच्या अंतःकरणात पांडवांविषयी माया व निष्ठा कायम होती. रणभूमीवर तो शत्रुपक्षात लढत होता, पण मनोमन पांडवांच्या विजयासाठी प्रार्थना करत होता. त्याने कधी दुर्योधनाशी प्रतारणा केली नाही, परंतु त्याला मनापासून साथही दिली नाही. ही द्विधा स्थितीच त्याचं गूढ बनली, जिथे त्याच्या कृती एकीकडे आणि त्याचं मन दुसरीकडे चालत होतं, आणि हेच त्याला मूल्यप्रेरित पण द्वंद्वग्रस्त योद्धा बनवतं. महाभारतातील शल्याचं गूढ द्वंद्व आपल्याला दाखवतो की नात्यांची ओढ आणि धर्माचं भान यांचा संघर्ष असला तरी अंतःकरणाने धर्माचा मार्ग स्वीकारणं हेच खऱ्या योद्ध्याचं वैशिष्ट्य आहे. त्याचं जीवन सत्याच्या बाजूला राहण्याचं महत्त्व अधोरेखित करतं. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.